फिजा बचत गटाच्या माध्यमातून गोरगरीब महिलांच्या नावे कर्ज काढून ती सर्व कर्ज स्वतःकरता वापरल्याबाबत तक्रारीचा आज युवा नेते विज्ञानदादा माने यांनी भांडाफोड केला. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन त्यांनी या गोरगरीब महिलांना न्याय मिळावा यासाठी मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांना निवेदन दिले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते हारून खतीब, गौसभाई यांच्यासह असंख्य महिला उपस्थित होत्या. समतानगर मिरज परिसरातील कायमच्या रहिवासी असलेल्या गोरगरीब महिलांची ही फसवणूक झाली आहे. मिरज समतानगर येथील फिजा महिला बचत गटाच्या संस्थापक अध्यक्षा, पती, मुली व जावई यांनी संगनमताने तक्रारदार महिला या गोरगरीब, अशिक्षित आहेत व मोलमजुरी तसेच इतर लोकांचे घरात भांडे धुवून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. याचा गैरफायदा घेऊन फिजा बचत गटाच्या माध्यमातून त्यांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली आहे. या गोरगरीब महिलांना उद्योग व्यवसायासाठी कर्ज देतो असं सांगून त्यांच्या सह्या घेऊन बनावट दस्तऐवज तयार करून गेल्या सात ते आठ महिन्यापासून या महिलांच्या नावे कर्ज उचलून कोट्यावधी रुपयांचा घोटाळा संबंधित टोळीनं केलाय. या पीडित महिला आपले सिबिल चेक करण्यासाठी गेल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला असून त्यातील अनेक महिला या न घेतलेल्या चार चार पाच पाच लाख रुपयांच्या कर्जाचा बोजा पाहून आत्मघाती पाऊल उचलण्याच्या मनस्थितीत होत्या. मात्र तेथील नेते हरुणभाई खतीब आणि गौसभाई यांनी हा प्रकार युवा नेते विज्ञानदादा माने यांच्या कानावर घालून या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि या प्रकरणी दोषींवर कारवाई करून या गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या महिलांना न्याय मिळावा अशी मागणी केली. याबाबत बोलताना विज्ञानदादा माने व संबंधित महिलांनी सांगितले की,
सहा ते आठ महिन्यापासून महिला बचत गट आपण ऐकत आलेलो आहोत की बचत गटाच्या नावाने काही महिलांना फसवणूक होत असते. परंतु आज आपण बघितलं की समतानगर परिसरामधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जशा कळाल्या की साडेतीनशे महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे चार चार लाख रुपयाचे ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले, महिलांच्या हातात एकही रुपया नाही मिळाला. बॉन्ड्स, कोरे बॉन्ड्सवर सह्या आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जे जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती चार चार लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे. म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात, त्यांना हरुणभाई आमचे सहकारी असतील, सर्वजण जे सहकारी होते, गौसभाई यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला. आणि ज्यांनी दबावतंत्र असं करतात त्यांचं त्यांनी साडेतीनशे पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले, त्यांचे पावते सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे. जसं आपण बघितलं गेलं मिलिंद गाडवे नावाच्या एका व्यक्तीने स्कॅम एक केला होता, त्याच पद्धतीनं एक हे सत आणि मला वाटतं त्यांनी म्हटलंय की भाजपचे एक पदाधिकारी आहेत, ते म्हणतात की तुम्ही काही पण करा, आम्ही सोडत नाही. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं दीड हजार रुपये सर्व माझ्या माता भगिनींना देता, त्याच पद्धतीनं जी आमचे मायनॉरिटीच्या ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही चार चार लाख अकाउंटवर टाकून मारायचं काम करताय की काय, ह्याच्यावर आता शंका उपस्थित झाली. तुमचे पदाधिकारी तुमच्या हाताबाहेर गेलेले आहेत की काय? त्यामुळे ह्या ज्या आता माता भगिनी आमच्या आहेत त्या जीवितहानी करून घेण्याच्या भीतीने आज आम्ही हारूनभाई सगळ्यांना ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही डी वाय एस पी गिल्डा साहेबांकडे आलो. गिल्डा साहेबांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करता स्पेशल दोन ऑफिसर्स त्यामध्ये नेमून घेऊन तुम्ही आमच्या माता भगिनीचा तुम्हाला न्याय द्यायचं काम, एकही रुपये तुमचा कष्टाचा वाया जाणार नाही अशी सगळ्यांना ग्वाही दिल्यानंतर कुठंतरी यांच्या जीवात जीव आलेला आहे. परंतु मला एक या शासनाला विचारायचं आहे की गोरगरीब महिलांना तुम्ही आणि जनतेला मारायचंच काम तुम्ही का हाताशी घेतलेलं आहे? त्यामुळं सत्तेधाऱ्यांना सुद्धा विनंती, तुमचे जे बगलबच्चे अशा पद्धतीनं जो दिवसा ढवळ्या खंडण्या आणि भ्रष्टाचार करायला लागलेत, पैसे उकळायला लागलेत, ह्याचा तुम्ही जीव घेता एखाद्या सर्वसामान्य. म्हणजे काही महिला अशा आहेत की धुणं भांडी करतात, महिन्याला दोन हजार रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे, आयुष्यभर राबले तरी चार लाख रुपये त्यांच्याकडे होणार नाहीत आणि त्यांच्या जीवावर चार चार लाखाच्या म्हणजे बोजा चढवलेला आहे. तो मॅनेजरकडे गेल्यानंतर मॅनेजर म्हणतोय चुकीनं चढला, तर हा पूर्णपणे एक स्कॅम आणि षडयंत्र आहे. कुठंतरी ह्या सरकारचं मायनॉरिटीजवरती, अल्पसंख्याकांवरती अत्याचार करायचं यांनी ठरवलंय का, हा सुद्धा प्रश्नचिन्ह नाकारता येणार नाही. आठवड्याच्या साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की काही पण करून ह्याच्यावर तुम्हाला योग्य न्याय आम्ही देऊ. Thank you.
अ, नमस्कार, मी ऐश्वर्या घाडगे बोलते आणि आम्ही फिजा महिला बचत गटामध्ये की नाही महिला बचत गट आहे म्हणून मला तिथे ॲड केले ते. मग मला गरज होती म्हणून मी चाळीस हजार रुपये कर्ज घेतले तिथनं. चाळीस हजार रुपये कर्ज घेतले, त्यांनी म्हणजे असं काय अ, ह्याला सिबिलला वगैरे काय दिसत नाही असं त्यांनी क्लिअर सांगितलं, का की हे महिला बचत गट आहे. आणि मग नंतर ना ते सिबिलला आता मला चार लाख रुपये दिसायला लागले आणि हप्ता पण एक जास्त घेतात, का की हप्ता कमी आहे, चाळीस हजारला तेराशे रुपये हप्ता आहे आणि त्यांनी आमच्याकडनं घेतात एकवीसशे रुपये. आणि परत त्यांनी म्हणले की हे जे डॉक्युमेंट आमच्याकडे घेतलं आहे ते डॉक्युमेंट त्यांनी सांगितलं होते घरकामासाठी आणि कंपनी खोलणार आहे त्याच्यासाठी, तुम्हाला काम देण्यासाठी महिलांना, ह्याच्यासाठी आमच्यासाठी आमच्याकडनं त्यांनी कागदपत्र घेतले होते, बाकीचं कशासाठी काही नाही, हे एवढंच.
कोरे बॉन्ड घेतलेले सर त्यांनी.
आणि कोरे बॉन्ड घेतलं होतं, त्यांनी म्हणले ते कोरे बॉन्ड ह्याला द्यावं लागतंय, अं, बचत गटाच्या ते बँकेला द्यावं लागतंय म्हणून.
बैंक में जाकर चौकसी करे तो वहाँ हफ्ते भी कमी फिजा महिला बचत गट का ये मुझे क्या राज मालूम न था.
हारून भाई उभा राहा, बोलतो.
अब भी मुझे मेरे पूरे भाई का आंखों में अड़के सो है. हमारे सब भाई के नाम पर चार चार लाख रुपए दिखा रहे. हम ना बोले थे कि काम दे तू कुछ तो वसनी तो मेरे भाई का लेती. मैं फिर पूरे भाई का लाख यहाँ चार चार लाख रुपए उनके आंख पर दिखाने लगे, करने लगे. पूछने गए बाद में मुझे पकड़ को मारे से. सब पैके के कोरो बॉन्ड ले से ऐसा करे सो मेरे पर मेरे पर बहुत महीना दो महीने मेरे पर ये चले सो है. पूरे मेरे भाई के नाम पर चार चार लाख रुपए है.
किसने किया ये?
फिजा महिला बचत गट में.
नाम बोलो उनका.
फरीद फरीदा जावेद कुर्चीकर.
सबका नाम बोलो, कितने जने?
फरीदा जावेद कुर्चीकर. और मैं पूछने गए बाद में ना मुझे पकड़ के मारी, सब जन मेरे आंग पर आए सर का है उन्होंने. मैं पूछने अच्छा गई थी उनको.
और महा महापालिका पालिका का ये नाम है बोलती है और महापालिका की तरफ से लोन आता है बोलती, मतीन सर बांटते करो बोलती और उसमें बोलती कि मैनेजर भी सपोर्ट है बोली हमको ने। हमना मगर ये मालूम ना था, जब मेरा सिबिल देखे ना तो मेरे खुद को मुझे खुद मालूम ना था कि मेरे चार लाख रुपए लोन है। मैं देखने के गई बाद मेरे को समझा कि चार लाख रुपए लोन है, मुझे इसमें क्या संबंध ना था। ये सब पैसा के बीजेपी की धमकी दी थी, मगर हमें बीजेपी में भी आए सो है, मगर हमने बीजेपी की धमकी दी थी कि बीजेपी में है करके बोल कर सता रहे करके बोल कर हमने बीजेपी में नको ना कुछ ना। हमारे बाइका के कितने लोन है ना, हमारे बाइका के नाम पर हमने लोन क्लियर करके देंगे बस।
बँकेचं नाव सांगा.
विदर्भ कोकण बैंक, विदर्भ कोकण.
नाही परत घेऊ.